अरे शांता, अजून परत झोपेला आहेस? जायला कोण आला रे? इकडे पाय, तुझा बास आलाय. चाल बाबा आला. अरे भोप्या, तू पण ना सकाळी सकाळी ना डोक्यात हार्ट अटॅक देतोस माझे. वेड्या, तर सकाळचे बारा वाजले ना, आता काय तुला काय झोपायचा टाइम राहिला रे? हो ना वेड्या. अरे काय सांगू तुम्हाला ना, सपनात रे मी पोलीस झालून पोलिसांचा इन्स्पेक्टर पण झालो तू. चाल खरीच काय रे तुझ्या तुझे तू त्या तू अन पोलीस होशील. गोळा फेकायला जातोस तहा आख्या शिरा ताणून फेकत तहा चार मार्कावर. छ्याच्या तुझे. हो ना, आणि आम्हाला सांगत हो काय पोलीस झालू. अरे येड्या, अरे सपनात झालो ना. सांग मग कसा काय झालास? अरे काय झाला, TRTI चा निकाल लागला आणि लिस्टचे एक नंबरलेच माझं नाव आला. <laughs> भारी सांगलास रे. आन्सर की चेक केली आपली तुझे तर साडे सोळा मार्क पडलं आणि TRTI चे एक पहिलेच लिस्टले तुझ्या नावाला. वा शाबास. अरे तर तुझ्या स्वप्नात ना. सांग सांग काय झाला सांग. त्या तुझा स्वप्न राहून दे बाजूला, आधी मला ह्या सांगा काय TRTI चा निकाल कधी लागेल? अरे त्याची तर मी पण तर वाट पाहतो, पण लागाय तर पाहिजे. तर मग चुत्या आपले सराव कधी करायचा पोलीस भरतीचा? तर वेड्या आपले ठरवलाय ना काय TRTI ला नंबर लागला काय डायरेक्ट आपले अकॅडमीलाच सराव करायचा. इकडे आपले असा एक दोनदा तीनदा सराव करून काय नाही, डायरेक्ट अकॅडमीलाच फुल सराव आपला. ह ते TRTI चे भरोशेवर राहा तुम्ही. police bharti होऊन जाल तर त्याचा निकाल लागेल. तुम्हाला काय माहित आहे? मला सगळं माहित आहे, विचारून घ्या ना मला. वा रे वा, सांगतोस मला विचारून घ्या. परीक्षा द्यायला जातोस तर तुला ते कम्प्युटरचा माऊस नाही सापडत. हा, आणि सांगतो विचारून घ्या मला. अरे पण वेड्या हो, तुमच्यापेक्षा तर जरा फास्टच आहो ना मी. पंधरा मिनिटात पंधरा मिनिटात पोलीस भरतीचा पेपर आखा सोडवून येतो आणि मला तुम्ही असं सांगतास. कसा काय रे एवढा लवकर सोडवत होस? अरे तिथेच काय एवढा कठीण आहे, त्या गिरवूनच ते यायचा. किती शंभर गोल रहता ते गिरवायला कोणा टाइम लागत हो? पंधरा मिनिटात आख गोल रंगवून आणि तसे आरामात बसत हो.
साले तू.
अरे खंडू चल, आपले हे शांताचे मागा लागून तो हो आपले सेना प्रमुख करून टाकल. <laughs> चल. अरे भोप्या थांबा ना. अरे माझ्याकडे गोळा फेकायची मस्त ट्रिक आहे, फेक तूच.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा.